ते कसं जरा सांगा पुढे डिटेलमध्ये.
हे आंदोलन आप्पापाडामध्ये बहुतेक लोकांना पाणी नसण्यामुळे, पाणी येत नाही ह्याच्यामुळे आणि लोकांना हे 6 महिन्यापासून त्रास आहे. सकाळी कधी कधी पाणी येतच नाही आणि कधी कधी 2-2 दिवसात येतं आणि कधी कधी तासाभरासाठी येतं. याचा निवारण अजूनपर्यंत काय झालं नाही. हे आजचं आंदोलन माझा एक संक्षिप्त आंदोलन होता का BMCला तर काय समजलं नाही, पटलं नाही. ते 6 महिन्यापासून ते चाललं आहे. नाही समजला तर आमचा याच्याहून जास्त तीव्र आंदोलन असणार आहे. आम्ही रस्त्यात थांबूया, रस्ता थांबूया आणि BMCला दाखवूया का आम्ही काय करतो.
महिलांनी आज काँग्रेस पार्टीच्या तादादमध्ये इकडे ठेवलेले आहे. बघितलं की हंडा कलसी बाहेर घेऊन आलेले आहे. याच्यामध्ये काय बोलणार आहात?
हेच का आम्हाला पाणीचा त्रास आता जमणार नाही. आता तर फक्त कलस आणलाय, नंतर आमचं घर संपून येईल आणि रस्ता रोको आणि याच्याहून जास्त आंदोलन आम्ही करणार आहोत.
आता अगर BMCनी तुमची हे आंदोलनमध्ये त्यांचा विचार झाला नाही पाणीच्या मुद्द्यामध्ये, तर तुमच्या अगला कदम काय होणार आहे?
आम्ही बोललोय ना, याच्याहून मोठं आंदोलन करू, रस्ते थांबवू आणि बघू BMCचा हे रस्ताचा प्रॉब्लेम आहे, ते सर्व जे मुद्दे आहेत ते सर्व आम्ही सोडवू.
लोक, महिला बाहेर आलेले आहे कलश घेऊन, याच्यामध्ये काय सांगणार?
आज आम्ही सर्व काँग्रेसी जयकांत शुक्लाजीच्या नेतृत्वामध्ये मुंबई काँग्रेसच्या वतीनं जे मलाड ईस्ट, आप्पापाडा, क्रांतीनगर, भीमनगर सर्व ठिकाणी जे पाण्याची दिक्कत चालू आहे, पाणी लोकांना मिळत नाही, रात रात लोक जागतात आणि त्यांना पाणी मिळत नाहीत आणि एवढ्या गरमीमध्ये लोकांना पिण्याला पाणी मिळत नाही, तर त्यांची बाकी व्यवस्था होत नाही. यासाठी काँग्रेस पार्टी शुक्लाजीच्या नेतृत्वामध्ये आज मोर्चा काढलेली आहे. जर यावर BMCनं जर लक्ष नाही दिलं किंवा प्रशासनानं लक्ष नाही दिलं तर यानंतर आम्ही मोठ्यातला मोठा मोर्चा काढून ह्यांची होस जागेवर आणून ठेवू, एवढं आम्ही सांगतो काँग्रेस पार्टीतर्फे.